राष्ट्रीय स्पर्धकाच्या पाठोपाठ जे स्पर्धक चाललेले आहेत ते आपल्या PDA चे सर्व विद्यार्थी आहेत. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या विविध शाखांमधले विद्यार्थी हेही या सायकल स्पर्धेमध्ये भाग घेतात. हे या सायकल स्पर्धेचं खास वैशिष्ट्य आहे. या राष्ट्रीय स्पर्धक असतील, राज्य स्पर्धक असतील, त्याचबरोबर आपल्या PDA सर्व स्पर्धक आहेत. या सर्वांना या ठिकाणी रेससाठी हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही या वाढदिवसानिमित्त दादांना कशा शुभेच्छा देणार का?
शुभेच्छा,
मुख्यमंत्री पदाच्या?
सगळ्यांसाठी शुभेच्छा. दादांना जे पद हवं त्या सर्वांसाठी माझ्या शुभेच्छा त्यांना.
खरं तर गेले काही दिवसापासून साहेबां दादांमध्ये ज्या काही चर्चा, ज्या काही घडामोडी घडतात, त्याच्यानंतर बरेच राजकारण पण महाराष्ट्रातलं आपण पाहतोय.
खरं सांगू का, त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही.
नाही, पण
तुम्ही खूप जवळचे मित्र,
ते
ज्या ठिकाणी ज्या भेटीगाठी होत
सहकारी आणि घरातले सदस्य.
राजकीय नाही, मला काय होतं आहे की माझी स्वतःची काही मतं आहेत आणि ती मतं मी मीडियासमोर बोललो की मीडियाला असं वाटतं की ते पवार साहेबांचं मत आहे म्हणून त्याचं प्रोजेक्शन येतं खरं म्हणजे.
आहेत.
पण तसं काही नाही आहे. ह्या राजकारणामध्ये गोष्टी घडत असतात आणि पार्ट ऑफ लाईफ आहे, त्याच्यामध्ये ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे आणि थोरल्या साहेबांनी ते केलेलं आहे. त्यात काही असा कुठला वाद विवाद असा असायचं काही कारण नाही.
नाही सर, आपण या कार्यक्रमाला आल्यामुळे
मला म्हणजे मी एकतर राजकीय माणूस स्वतः नाही आहे आणि पवार कुटुंबियांचा एक घटक म्हणून गेली 60 वर्ष मी त्या कुटुंबामध्ये वावरतो आहे. आडनावाने मणियार असलो तरी मला पवार कुटुंब पवारच मानतात त्यामुळं अजित हा माझा पुतण्याचा आहे त्या नात्यानं आणि त्याचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाला त्याला शुभेच्छा द्याव्यात, त्याच्या हातून खूप चांगलं कार्य घडत राहावं, सामाजिक असेल राजकीय असेल, या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी म्हणून मी आवर्जून उपस्थित राहतो, दरवर्षी राहतो. राजकारणामध्ये काय झालं याच्याशी मला काही फारसं घेणं देणं नसतं, परंतु एक कौटुंबिक कार्यक्रम असा या कार्यक्रमाला मी मानतो. स्वरूप तसं असतं या कार्यक्रमाचं.
हॅलो.
इथं कुठल्याही प्रकारचं तुम्हाला जाणवेल की कुठलेही राजकीय रंग घेऊन इथं मंडळी येत नाहीत आणि आलेली नाही आहेत. त्यामुळे अशा कार्यक्रमाला उपस्थित राहणं हा एक माझ्या दृष्टीने एक गौरवाचा भाग आहे.
दादांचा
दिवसाच्या निमित्तानं दादांना उदंड निरोगी दैदिप्यमान आयुष्य लाभो आणि महाराष्ट्राचं नेतृत्व करत असताना दादांनी खऱ्या अर्थानं राज्याचा कारभार मुख्यमंत्री म्हणून पाहावा ह्या आमच्याकडून दादांना मनपूर्वक शुभेच्छा.
अनेक ठिकाणी बॅनर्स लागले, जे बॅनर्सवरती राजकारणातले दादा अजित दादा आणि राजकारणातील चाणक्य देवेंद्र फडणवीस ही दोस्ती तुटायची नाही अशा पद्धतीचे बॅनर्स.
प्रत्येक कार्यकर्त्याच्या त्याच्या नेत्याकडून अपेक्षा असतात. नेता काम करत असताना कार्यकर्ता त्याच्या विचाराबरोबर जोडलेला असतो, त्याच्यामुळे साहजिकच आहे दादांचे जे काही कार्यकर्ते आहेत त्या त्या पद्धतीचे त्यांना ज्या भावना आहेत त्या बॅनरच्या माध्यमातून व्यक्त करतात.
मुख्यमंत्री म्हणून दादांना शुभेच्छा असतील तुमच्या.
निश्चितपणाने राज्याचा कारभार दादांनी मुख्यमंत्री म्हणून पाहावा हे आमच्या कार्यकर्त्यांच्या आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा.
ताई, गेले काही दिवसापासून मणिपूरचा जो काही घटना आहे त्याच्या संदर्भात खूप चर्चा सुरू आहे, कारवाई करावून मागणी होती, अजून तिथं काही झालेलं फारसं दिसत नाही, कशा प्रकारे बघताय?
मणिपूरमध्ये घडलेली घटना ही अत्यंत निंदनीय, माणुसकीला काळीमा फासणारी, अंगावर शहारे आणणारी आहे. राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष या नात्याने मी राष्ट्रीय महिला आयोगाकडे निश्चितपणाने पत्रव्यवहार करत या घटनेची दखल घ्यावी आणि राष्ट्रीय मानवाधिकार यांच्या वतीनं आणि राष्ट्रीय महिला आयोग यांच्या वतीनं त्यांनी मणिपूरच्या मुख्यमंत्र्यांना निश्चितपणाने त्या पद्धतीच्या सूचना देत या कारवाईमध्ये घटनेमध्ये कडक कारवाई करावी. अशा पद्धतीच्या घटना समाजामध्ये कुठेही घडू नये. शेवटी माणूस म्हणून जगत असताना त्यांना जगण्याचा अधिकार आहे. अशा पद्धतीने महिलांची विटंबना होत असताना त्यामध्ये कोणी जे कोणी आरोपी असतील, त्यामध्ये कोणी गुन्हेगार असतील, ती अशा पद्धतीची घटना घडवून आणणारे कोणी व्यक्ती असेल त्यांच्यावरती निश्चितपणाने कारवाई झालीच पाहिजे. असे घटना महाराष्ट्रात काही देशात कुठेही घडू नये याच्यासाठी गृहमंत्री असतील, केंद्रीय गृहमंत्री असतील, पंतप्रधान असतील, त्याचबरोबर राष्ट्रीय महिला आयोग असतील, यांनी तातडीने कडक पावलं उचलणं गरजेचं आहे. आणि पाहतोय आपण महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद उमटतात, ह्या घटना घडूच नाही याच्यासाठी निश्चितपणाने आम्ही देखील राष्ट्रीय सगळ्या राज्याच्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांनी राष्ट्रीय महिला आयोगांना पत्रव्यवहार केलेला आहे.